धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील धनेगाव येथील गावकऱ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे मागच्या विधानसभेचा अपवाद वगळता गेल्या 20 वर्षापासून गावकऱ्यांनी कुठल्याही निवडणुकीला मतदान केलेलं नाही. 1993च्या भूकंपानंतर धनेगावचे पुनर्वसन करण्यात आले होते. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही पुनर्वसित केलेल्या जमिनीचा मोबदला जमीन मालकाला मिळालेला नाही. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत देखील मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे. सोबतच राजकीय नेत्यांनी गावात येऊ नये असा इशारा देखील दिलेला आहे.
बहिष्कार टाकण्याचं कारण असं आहे की आमचं जे गावचं पुनर्वसन झालेलं आहे त्या गाव पुनर्वसन सरकारकडून त्याची दखल घेऊन आमचं आट आमच्या नावावर करावं. आट आमच्या नसल्यामुळं जे शासनाकडून जे येणाऱ्या स्कीम आहेत, प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, ती इथं राबवता येत नाही. 45 घरकुल मंजूर आहेत, पण आट नसल्यामुळं ती करताच येत नाही ना, कारण जिओ टॅग वगैरे करावं लागतं. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की आमचा हा जो प्रश्न आहे तो सरकारने मार्गी लावून गावचा प्रश्न सोडवावा ही विनंती आहे.
कोणी दिली होती जमीन?
ही 1993ला जो भूकंप झाला त्या भूकंपामध्ये भूकंप जे जुनं जे आमचं पूर्वीचं गाव होतं ते तलावाच्या खाली असल्यामुळं लोक भीतीने आपापल्या परीने कुठं पण जाऊन राहत होते आपल्या आपल्या शेतात. तुळजापूरच्या म्हणजे आमच्या गावात त्यांची जमीन होती, ते प्रकाश नाना देशमुख त्यांनी आम्हाला एकत्र बोलवलं आणि त्यांची 6 एकर जमीन आम्हाला दिलेली आहे. परंतु त्यांना शासनाकडून कुठल्याही प्रकारचा मोबदला भेटलेला नाही. आमची गावकऱ्यांच्या वतीने शासनाकडे एकच मागणी आहे की त्यांना मोबदला देऊन आमचं आट आम्हाला नावावर करून द्यावं, एवढीच आमची शासन दरबारी विनंती आहे. आणि जोपर्यंत त्यांची मागणी म्हणजे आमची गावकऱ्यांची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही निवडणुकीत मतदान करणार नाही.
लोकसभेची निवडणूक चालू आहे, नेते येतील गावात?
राजकीय नेते आले तर त्यांना आम्ही सांगू की बाबा आमचा प्रश्न 25 वर्षापासून मार्गी लागलेला नाही. ते सांगतील की बाबा आम्ही मार्गी लावू, मग आम्ही त्यांना विचारू तुम्ही 25 वर्ष काय केलं.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.